Beed police दलातील बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासलेला मध्यरात्री गुजरात पोलिसांनी लातूरमधून अटक केली आहे. गुजरातमधील जबरी घरफोड फोडी प्रकरणातील आरोपींना मदत केल्याचा संशय असल्यावरून कासलेंना अटक करण्यात आल्याचं समजत आहे. गुजरात पोलिसांनी दोन दिवसापासून रणजीत कासलेच्या अटकेसाठी शोध मोहीम सुरू केली होती. अखेर लातूर पोलीस आणि गुजरात पोलिसांच्या एकत्रित मोहीम दरम्यान आज मध्यरात्री कासलेंना ताब्यात घेण्यात आलं आहे. मिळे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार Latur M I D C police ठाण्याच्या हद्दीतील कासलेला या हद्दीतून कासलेला ताब्यात घेण्यात आलं. यानंतर गुजरात पोलिसांकडे त्याचा ताबा देण्यात आला असून पोलीस त्याला गुजरातला घेऊन गेले आहेत. सुरत आणि आजूबाजूच्या परिसरात जबरी घरफोड्या आणि चोऱ्या करणाऱ्या आरोपीकडून रणजीत कासलेंची माहिती पोलिसांना मिळाली. कासलेने आपल्याला मदत आणि इतर सहकार्य केल्याच्या आरोपी आरोपींनी गुजरात पोलिसांना सांगितलं. यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले आणि कासलेचा माग काढत अखेर शेवटी लातूरमध्ये असल्याचा ठावठिकाणा लागला.